नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवकाली छत्तीस क्विंटल, किमान दर सात हजार आठशे रुपये, कमाल दर आठ हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती अमरावती आवकाली दोनशे सदुसष्ट क्विंटल, किमान दर पाच हजार दोनशे रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये जात आहे. लोकल हरभरा. पुढील बाजार समिती नागपूर आवकाली दहा क्विंटल, किमान दर पाच हजार दोनशे रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे सहासष्ट रुपये जात आहे. लोकल हरभरा. पुढील बाजार समिती हिंगणघाट आवकाली तीनशे शहात्तर क्विंटल, किमान दर पाच हजार तीनशे रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे सत्तर रुपये जात आहे. लोकल हरभरा.